आरसा घे घे ग दाबून. अगं बाई कुणीतरी घ्या, पोटा पाण्याचा सवाल आहे बाई माझ्या, घ्या कुणीतरी.
काय ओरडत येतेस तू?
काय ओरडली?
आता मगापासून ओरडत येतेस, काय येते? काय काय ओरडतेस काय? कसले आरून देतेस?
अरे बाबा, अरे बाबा, ते माझं हे धंदा करण्याचं पोटा पाण्याचा सवाल आहे म्हणून मला ते आरवण द्यावी लागते.
हा
म्हणजे कसं, सुई घे, कोण घे, बांगडी घे, आरशी घे, घे ग
ते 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 काय काय दाबून घे बोललीस?
हे तेच ते.
दाबून.
अगं तू दाबून घे बोलल्यावर या सगळ्या पब्लिकचा तोंड, पब्लिक बघा कसं आ करू बघायला लागले.
अरे बाया बाया बाया,
त्यांना वाटलं काय दाबून देते ही.
बाबा तुमचा गैरसमज झाला.
मग
त्याचं काय माहितीये का, आमच्या पोटा पाण्याचा सवाल असल्यामुळे आमचं ते बोलणं गरजेचं असतं. म्हणजे कसं, आम्ही पूर्वीच्या बायका होत्या त्यांना दाबून म्हणजे दाबण
असं
म्हटल्यावर बरोबर समजायचं.
तेच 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 आम्हाला वाटलं काय बरंच बिरस घेऊन आलीस की काय.
हा नाही नाही भाऊ, घे.
असं होय.
अगं बाई, ते पूर्वीच्या बायका होत्या ना, तेव्हा त्यांना समजायचं.
हा हा
आता या नवीन बायका आहेत, त्यांना काय समजत नाही, मग अर्थ वेगळा लावतात ना त्या.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा,
हो बाई, पण हे सगळं सामान विकायला आमच्या गावात परवानगी नाहीये. तुम्ही दुसऱ्या गावात जा.
मी काय इथे कोणतीही गोष्ट विकायला आलेली नाही.
मग
मग
मग काय तू इलेक्शनचा प्रचार करायला आलीस का?
इलेक्शनचा प्रचार नाही, नाही इलेक्शनचा प्रचार म्हटला तर मी तुम्हाला काय आमदार किंवा खासदार वाटली काय एका नावेतून दुसऱ्या नावेत उडी टाकायची? तसं नाही बाबा, मी तुम्हा सर्वांना बुरगुंडा द्यायला आले.
एवढा मोठा
एवढा मोठा नको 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 बाबा,
हो ताई, हो भाऊ, बुरगुंडा म्हणजे आजार नव्हे. बुरगुंडा, बुरगुंडा म्हणजे काय?
काय काय गुरगुंडा म्हणजे काय?
गुंडा दिसतो तरी कसा? मला दाखवाल का?
तो कसा लागतो?
हो बाई, हो भाऊ,
मला तर बुरगुंडा कसा असतो हे माहीतच नाही बाबा.
कुठला गुंडा?
अरे गुंडा नाही भाऊ, बुरगुंडा म्हणजे, बुरगुंडा म्हणजे ज्ञान, ज्ञानाची देवाणघेवाण म्हणजे बुरगुंडा.
ते गुंडा नाही रे बाबा. हा
म्हणजे सोप्या भाषेत ज्ञान.
असं होय. हा
तुला बुरगुंडा होईल ग बया, बुरगुंडा होईल ग बया, बुरगुंडा होईल ग बया,
हातात कसली डबी आहे?
ही डबी काजळची.
हा, काजळ ते काय असतं?
तुला काजळ लावलं नाही?
नाही.
तू लहान असताना तुझ्या आईने कधी काजळ लावलं नाही?
अहो, मी लहान असताना माझ्या आईने काजळ लावलेलं की नाही ते मला कसं समजेल?
अरे ताई, त्याचं कसं आहे माहितीये का, आई आपल्या बाळाला मायेने स्वतःच्या पोटाला,
चौकात चौकात.
रडत पहिला आधी.
मायेने स्वतःच्या पोटानं बाळाच्या कपाळाला, गाळाला आणि डोळ्यात मायेने काजळ घालायची, जेणेकरून बाळाला नजर लागू नये. आणि बाळाला शांत झोप लागावी. आणि हल्लीच्या मुली, हल्लीच्या बायका काय करतात, लिपस्टिक वापरतात. लिपस्टिक वापरतात म्हणजे ही पण तू वापरते ना, म्हणजे तुझं बाळावर प्रेम नाही, तुझ्या हातावर प्रेम आहे, तुझ्या बोटावर प्रेम आहे, स्वतःवर प्रेम आहे.
हा, मी पण तीच वापरते. हो.
त्यामुळे तुमचं आत्ताच्या तरुण पिढीचं आयुष्य हे स्टिक प्रमाणे झालेलं आहे. कळलं का? बरोबर. म्हणून म्हणते तुला बुरगुंडा होईल गा बाया, बुरगुंडा होईल गा बाया, बुरगुंडा होईल गा बाया, बुरगुंडा होईल गा बाया. होईल, तुला बी होईल, मला बी होईल, या सर्वांना होईल. बुरगुंडा होईल गा बाया, बुरगुंडा होईल गा बाया, बुरगुंडा होईल गा बाया, बुरगुंडा होईल गा बाया.
ओ बाई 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 बाई, हे डबीमध्ये लाल काय आहे हो?
लाल हे कुंकू आहे.
हा, कुंकू आहे.
हा, कुंकू म्हणजे तुला ठाव नाही?
कुंकू म्हणजे काय? नाही.
कुंकू कुठे लावतात?
कुंकू
हे तिकडे कुंकू लावतात, तिकडे कुंकू लावतात का?
हो हो, जरा हळू सांगा.
हे बाई, कुंकू म्हणजे काय
बोला ना. म्हणजे काय?
तुला बी ठाव नाही?
नाही.
कुंकू कुठे लावतात?
कुठे लावतात?
कपाळाला लावतात.
अहो, मी तर कपाळावर टिकली लावते, ती पण इम्पोर्टेड.
इम्पॉर्टेड, इम्पॉर्टेड टिकली, टिकली ते टिकली, नाहीतर हुकली. अगे बाई, कुंकवाचं महत्व माहिती आहे का तुला?
आता ते तुम्हीच सांगा की माझी.
कसं आहे माहिती आहे का? हे बघा, दोन भुवयांच्या मध्ये कुंकू लावलं जातं, ज्याच्यामुळे आपल्याला शांतता मिळते आणि नकारात्मक शक्ती आपल्यामुळे येत नाही. समजलं? त्याच्यामुळे हे कुंकू लावणं महत्वाचं आहे, गरजेचं आहे. आणि हल्ली टिकली लावली, बाथरूम मध्ये गेली, सौभाग्यवती भव दिवाला पकडली. बरोबर बरोबर की नाही? हा, म्हणून म्हणते बुरगुंडा होईल ग बया, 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 बुरगुंडा होईल ग बया. तुला बी होईल, मला बी होईल, या सर्वांना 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 होईल बुरगुंडा, बुरगुंडा, बुरगुंडा होईल ग बया, बुरगुंडा होईल ग बया, बुरगुंडा होईल ग बया.
ओ बाई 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 बाई,
काय
हे लांब लचक काय तुमच्या हातात?
हे लांब दातासारखं भाऊ, हे कंगवा आहे.
दातासारखं. हा. कंगवा?
हा, तुला कंगवा माहित नाही?
ते काय असतं? नाही.
अरे भाऊ, कंगवा म्हणजे आपण हे केस विंचरतो ना, त्याला कंगवा म्हणतात.
तर होय, मी तर हेअर ब्रश वापरतो.
Hair brush.
हा.
अरे भाऊ, काय असतं माहिती आहे का? हेअर ब्रश आणि कंगव्यामधला फरक तुला ठाव आहे का?
नाही.
नाही. तू जर हेअर ब्रश वापरला, कुठल्या स्त्रीने हेअर ब्रश वापरला तर तिचे केस केस गुंता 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 गुंतत येतात. आणि फणी कशी, हा कंगवा कसा, कंगवा एकदा केसात टाकला की टोचून आपल्या कपाळातून बाहेर येतो आणि आपला त्यामुळे आपला रक्तस्राव हा सुरळीत चालतो. आणि कंगव्याचं कसं आहे, हेअरब्रशचं कसं आहे, सगळ्या गुंता आला तर त्या स्त्रीचं संपूर्ण आयुष्य त्या कंगव्याच्या गुंत्यामध्ये अडकून गेलेलं असतं. म्हणजे कसं, सकाळी स्त्री कामावर गेली, दिवसभर तिकडे काम करायचं, संध्याकाळी घरी आली, इकडे बाळाला बघायचं, घरचं सांभाळायचं, म्हणजे त्या केसाच्या गुंताप्रमाणे तिचं आयुष्य संपूर्ण गुंत्या गुंत्याप्रमाणे झालंय. लक्षात येते का सगळ्यांच्या? म्हणून म्हणते बुरुंडा जाईल ग बया, बुरुंडा होईल ग बया, होईल ग बया, तुला बी होईल, मला बी होईल, या सर्वांना होईल, बुरुंडा होईल ग बया, होईल ग बया, बुरुंडा होईल ग बया, होईल ग बया.
हो बाई, बाई, बाई. पण मी काय म्हणते, आजकाल हे सगळं सामान ऑनलाईन मार्केटिंग होतं की, त्यासाठी तुम्ही एवढे तुमचा वेळ कशाला वाया घालवता? त्यात तुमचं कष्ट पण लागतात की.
कष्ट कुणाला चुकले बाई, कष्ट कुणाला चुकले? प्रत्येक गोष्टीसाठी कष्ट करावे लागते, मेहनत करावी लागते. आता कसं असतं बघा, पूर्वीच्या बायका सगळ्या महिला एकत्र यायच्या, एकत्र भेटायच्या, मार्केटमध्ये जायच्या, मार्केटमध्ये गेल्यानंतर काय घ्यायचं काय नाही घ्यायचं ठरवायच्या. त्यानंतर एखादी वस्तू त्यांनी पाहिली तर ठरवायच्या की ही वस्तू बरोबर आहे की नाही. एखाद्या ठिकाणी पटली नाही तर ती ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाऊन पाहायची, दुसऱ्या ठिकाणी पटली नाही तर तिसऱ्या ठिकाणी जाऊन पाहायची, तिसऱ्या ठिकाणी एखाद्याला वाटतं ही वस्तू व्यवस्थित आहे तर ती विकत घ्यायची, घासाघीस करून कमी खर्चामध्ये घ्यायची आणि घेतल्याचा आनंद कमी खर्चात घेतली म्हणून आनंद मिळायचा. दुसरी गोष्ट अशी होती की ती घेतल्यानंतर आपण एखाद्या गरीब माणसाकडून घेतली त्याचा आनंदही वेगळा होता. लक्षात येते का तुमच्या? एखाद्याला मदत झाली तर ती चांगली की वाईट? म्हणून म्हणते बुरुंडा होईल ग बया, बुरुंडा होईल ग बया, बुरुंडा होईल ग बया.
ए ए ए भाऊ, ए भाऊ, ए भाऊ, काय चाललंय? काय तुझं काय चाललंय? तू नशा करतो?
छे छे, असलं काही जमत नाही आपल्याला.
असलं काय जमत नाही.
हा,
तू दारू वगैरे पितो?
छे छे, कधीच नाही, आजपर्यंत कधीच दारू पिली नाही, पण कधी कधी मात्र रोज पितो, बस एवढंच काय ते. काय चुकीचं आहे का याच्यामध्ये?
मंडळी, हा माणूस कधी दारू पित नाही, पण कधी कधी रोज पितो. हे बरं आहे का?
दारू पित नाही.
भाऊ मला सांग, तू दारू पितो, दारू पिऊन झाल्यानंतर घरी गेल्यानंतर तुझी बायको, तुझी मुलं तुझं स्वागत कसं करतात?
हा हा
अहो ते कशाला सांगतील, मीच सांगते की बोलत असेल बायको, आला मुळचा भूत पिऊन.
हो,
हा भाऊ, हे चांगलं की वाईट?
आता मी पितो तर चांगलंच असणार की.
हा, म्हणजे हा भाऊ दारू पितो म्हणून दारू चांगली असं आहे का?
काय हा, काय काय वाईट, काय वाईट आहे का?
नाही मंडळी, या गावामध्ये 45-40 वर्षापूर्वी दारू बंद केली गेली होती. बरोबर आहे की चुकीचं आहे? कालांतराने ती दारू थोडी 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 कडू चालू करण्यात आली आणि आता तर हळदीला दारू शिवाय हळद होतच नाही. बरोबर की नाही? म्हणूनच म्हणते बुरगुंडा होईल गावया, बुरगुंडा होईल गावया, बुरगुंडा होईल गावया, बुरगुंडा होईल गावया, होईल गावया, बुरगुंडा होईल गावया. ए तुला बी होईल, मला बी होईल, त्यांना बी होईल, बुरगुंडा होईल गावया, बुरगुंडा होईल गावया, बुरगुंडा होईल गावया.
हो बाई बाई, थांबा थांबा, आणि जरा इकडे या.
हा बोल ना.
आता सगळ्यांसमोर मला असं तुम्ही बोलला, बरोबर, यांच्या समोर पण बोलला, मला सांगा तुमचं शिक्षण काय आहे?
हा बोल. हा बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
आहे ना, आहे ना, बरोबर सांगा की.
माझं शिक्षण 7वी झाले वाटत. हा, तसं मी माझ्या आयुष्यात 7 नंबर हा खूप लकी आहे. कसं काय मंडळी, मी तुम्हाला सांगते त्याचं काय आहे माहितीये? आठवड्याचे वार किती? बरोबर आहे. इंद्रधनुचे रंग किती? आठवडा आपले जगाचे आश्चर्य किती? या बाबरेगावच्या शाळेला वर्ग किती? आणि योगायोगाने तुम्ही किती?
7,000.
आणि या माझ्या आठवड्याला ठिगळ किती?
हे बाबा बघ रे,
1, 2, 3, 4, 5, 6,
खाली बघ, 7 आहेत ना, बरोबर.
7 ठिगळ. हे 7 ठिगळ म्हणजे माझ्या बाबऱ्या गावातल्या 7 वाड्या.
होय,
हा, आणि आपल्या गावात आपल्या शाळेचा अमृत महोत्सव आहे, त्यामुळे मी या ठिकाणी आलेले आहे. लक्षात आलं? आणि हे गाठोड म्हणजे मंडळी संपूर्ण पाबरे गाव आहे. या पाबरे गावाची, या गाठोड्याची ज्यांनी गाठ बांधली ती गाठ कायम अशीच ठेवून, घट्ट ठेवून ती आयुष्यभर आपल्याला चालवत घेऊन जायचंय. आणि आपल्या सर्वांना एकी मिळून त्या गाठोड्याप्रमाणे सर्वत्र एकूण येऊन आपल्याला महत्वाची कामं करायची आहेत, गावाची प्रगती करायची, गावाला सुजलाम सुफलाम करायचंय. त्यासाठी गाठोडं माझ्या डोक्यावर आहे आणि ते घेऊन मी सतत फिरत आहे. हे लक्षात येतं का मंडळी तुमच्या? तर ज्याने ज्याने या गावाची घडी बसवण्यासाठी ज्याने ज्याने अपार कष्ट केले, जे एकत्र येऊन काही ठिकाणी अपार कष्ट घेऊन या गावाची घडी बसवली, या गावाला एकत्र करून सगळ्या मंडळींना एकत्र घेऊन या गावाचा जो प्रकार हे केलं, आपलं काय म्हणता येईल त्याला, काय म्हणते, घडी बसवली प्लस आणखी काय म्हणता येईल, गावाचा प्रगती केला, विकास केला, अशा सर्व मान्यवरांना आपल्या सर्वांचा साष्टांग नमस्कार. तर मंडळी, या आपण सर्व मिळून एक शपथ घेऊया. चला चला, आपण सर्व मिळून या गावाच्या प्रगतीसाठी, आपण सगळे मिळून या गावाच्या प्रगतीसाठी अपार मेहनत करू, सर्वांनी एकत्र करू आणि या गाव यापुढे गावाची घडी, यापुढे गावाची घट्ट गाठोड्याची घट्ट गाठ आपण या गावाला सुजलाम सुफलाम बनवू. म्हणून म्हणते होईल ग बया गुंडा, होईल ग बया, गुंडा होईल ग बया, गुंडा होईल ग बया. काय झालं, काय झालं, काय कुठे चालली म्हणजे? बाबू, तुम्हा सर्वांना बुरगुंडा देऊन झाला, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आता इतर गावातही मला बुरगुंडा द्यायला जायला हवं, जायला हवं की नको?
हो,
म्हणून म्हणते बुरगुंडा होईल ग बया, बुरगुंडा होईल ग बया. आता काय झालं बाळांनो?
मग बाई तुम्ही आलात खरा, एवढं आम्हाला तुम्ही सगळं बुरगुंडा म्हणजे ज्ञान दिलं, पण तुम्ही आम्हाला तुमचं नाव नाही सांगितलं.
हा,
हो हो.
माझं नाव तुम्हाला ठाऊक नाही हो?
नाही, खरंच नाही.
तुम्हाला खरंच नाही माहित आहे मंडळी? तुम्हाला तरी माहिती आहे का माझं नाव? नाही. माझं नाव तानी. बुरगुंडा होईल ग बया, बुरगुंडा होईल ग बया,